सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छापर पाहुयात एक विशेष वृत्तांत.
स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांचे नातू, स्वर्गीय राजेश कोठे यांचे चिरंजीव आमदार देवेंद्र कोठे. आमदार देवेंद्र कोठे यांना लहानपणापासूनच स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांची शिकवण त्यांना मिळाली. आमदार देवेंद्र कोठे यांना पहिल्यापासूनच सामाजिक कार्याची आवड होती. त्यामुळे त्यांनी स्वर्गीय राजेश कोठे फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुरू केलं. या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक शिबिरं, गरजू लोकांना शालेय वैद्यकीय मदत आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. हळूहळू पुढे त्यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात देखील प्रवेश केला. यावेळी पहिल्यापासून राजकारणात असलेले स्वर्गीय महेश कोठे यांचं मार्गदर्शन आणि साथ त्यांना मिळाली. देवेंद्र कोठे यांनी केलेलं समाजकार्य, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात देवेंद्र कोठे हे नगरसेवक झाले. तसंच नगरसेवक म्हणून काम करण्यास मिळालेल्या संधीचा त्यांनी लोकउपयोगासाठी फायदा करून घेतला. देवेंद्र कोठे हे नगरसेवक असताना प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ते घरापर्यंत जायचे आणि तात्काळ अडचणी दूर करायचे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांना देवेंद्र कोठे हे आपल्याच घरातील एक व्यक्ती वाटू लागले. जनतेसाठी केलेली कामं आणि जनतेच्या सुखदुःखात त्यांच्या कायम सोबत राहिल्यानं जनतेनं त्यांना 2 वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिलं. काही महिन्यांपूर्वी देवेंद्र कोठे यांनी भारतीय जनता पक्षाकडून शहर मध्यमधून आमदारकीची निवडणूक लढवली. तळागाळातील लोकांशी जोडलेली नाळ, युवकांची साथ, केलेलं सामाजिक कार्य या जोरावर आणि पहिल्याच प्रयत्नात देवेंद्र कोठे यांना जनतेनं आमदार म्हणून निवडून दिलं. आमदार देवेंद्र कोठे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे आमदार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हे सध्या शहर मध्यमध्ये काम करत असून शहर मध्यचा विकास करण्याचं ध्येय आमदार देवेंद्र कोठे यांनी बांधलं आहे. तसंच शहरातील विमानसेवा सुरू करण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सतत पाठपुरावा करत विमानसेवेचा प्रश्न सोडवला. तसंच शहरात लवकरात लवकर IT park सुरू करून शहरातील युवकांना लवकरात लवकर रोजगार उपलब्ध करून द्यावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत. शहर मध्यमधून आमदार म्हणून निवडून आलेल्या आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष वृत्तांत.